तेवढे दिवस त्याच्यावर चाललाय. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अमरीश तुमचं pratishodh YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, प्रतापगडच्या रस्त्यामध्ये इथं एक शिवकालीन खेडेगाव आहे. हे खेडेगाव पाहण्यासाठी आपण इथून आतमध्ये जाणार आहोत. तर चला, मी तुम्हाला खेडेगाव दाखवतोय कसं आहे ते. मित्रांनो, या हस्तकला केंद्रामध्ये शिवकालीन खेडेगाव आहे. त्यासाठी पर व्यक्ती 100 रुपये तिकीट आहे आणि ते इथून चालू होतं. इथं एंट्री पास 100 रुपये आहे. तर आम्ही दोघं जण आहोत, दोन पास घेतले आणि आता आम्ही शिवकालीन खेडेगाव पाहतो. तुम्ही काय आमच्यासोबत? चला. मित्रांनो, शिवकालीन खेडेगाव पाहण्यासाठी आपण ज्यावेळेस एंट्री करतो त्यावेळेस सुरुवातीला राज्याभिषेकची फ्रेम दिसते ही अशी प्रशस्त अशी. त्यानंतर त्याच्या समोरच महाराज मोहिमेवर चाललेली एक फ्रेम आहे. त्याच्या बाजूला महाराज बी बियाणे शेतकऱ्यांना वाटताना दिसतात. त्या पलीकडं येसाजी कंकानी हत्तीची सोंड छाटलेली एक फ्रेम आहे. त्यानंतर पुढे जात असताना राज्याभिषेकच्या छोट्या छोट्या अशा फ्रेम आहेत आणि या फ्रेम पाहत पाहत आपण शिवकालीन ग्रामीण जे जीवन होतं त्यामध्ये एंट्री करतो आणि इथून खरं शिवकालीन खेडेगाव पाहायला सुरुवात करायची. ही अशा पद्धतीने याची ठेवण आहे. इथं उजव्या बाजूला एक शेतकरी बाबा बैलाच्या साह्यानं भाताची मळणी करताना दिसतात आणि इथंच जवळच एक बाबा असं डोळ्याच्या वरती हात लावून किलकिल्या डोळ्यांनी पाहतात, जणू काही कोणतरी अनोळखी आपल्याकडे येत आहे. एकदम हुबेहूब चित्र उभा राहतं, परंतु जवळ गेल्यानंतर लक्षात येतं की हा एक पुतळा आहे आणि हे पाहून खूप भारी वाटतं. इथून खाली उतरायचं. इथून खाली उतरल्यानंतर आपल्यासमोर एक खिलारी बैलाची जोडी गाडीला झोपलेली अशी समोर दिसते. एकदम हुबेहूब बैलासारखं वाटतं, जवळ जायला भीती वाटते. इथं फोटो वगैरे काढायचा आणि पाठीमागच्या साईडला पाथरवट आहेत. आता पाथरवटांचं काम काय, तर किल्ल्याला लागणारे घडीव दगड, वरवंटे, जाती या अशा पद्धतीची साहित्य बनवणे हे बघायचं. पाठीमागच्या साईडला मेंढपाळसुद्धा आहेत, परंतु आता आपण मचानीवरती जाऊया. ही आहे मचान. या मचानीवरती चढण्यासाठी ह्या पायऱ्या आहेत. चढून आपण वरती जायचं. पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर समोरच मावळा उभा असतो आणि मावळा आहे म्हणल्यानंतर सर्व कार्यक्रम आपण शिस्तीतच घ्यायचा, कारण इथून प्रतापगडचा, महाबळेश्वरचा आणि जावळीचं खोरं यांचा विहंगम व्ह्यू दिसतो. परंतु महाराज आपले प्रचंड शिस्तप्रिय होते, त्यामुळे इथं आल्यानंतर आपण शिस्तीतच राहायचं. हे सर्व पाहायचं आणि खाली उतरायचं. समोर शेतकऱ्यांना लागणारी अवजारे बनवणारे सुतार दिसतात. आता हे त्यांच्या पाठीमागं त्यांची मंडळी धान्य पाकडताना दिसते. आता इथं आपण फोटो वगैरे काढू शकता. साईडला दोन स्टूल ठेवलेले आहेत, यावरती बसायचं, मस्त एकदम फोटो सेशन करायचं आणि फोटो काढून या कोणत्याही साहित्याला इजा पोचणार नाही अशा पद्धतीनं आपण फोटो काढून इथून पुढे चालायला लागायचं. आता हे मेंढपाळ दिसतात, त्यांचं कुत्रं आहे, मेंढ्या आहेत आणि मस्त अशी खांद्यावर काठी लावून दोन्ही हात टांगून उभा आहेत ते. बाजूला इथं सुतारांचं तिथं गाडीचं चाक दिसतं. इथं एक शेतकरी जनावरांना पेंडी चारताना दिसतोय. आता इथून पुढं आल्यानंतर आपल्याला अशा गवताच्या गंजी वगैरे दिसतात. इथं शेतकऱ्याचं घर पाहायला मिळतं सुरुवातीलाच. आता शेतकऱ्याचं घर पाहत असताना सुरुवातीलाच गोटा लागतो. गोट्यामध्ये गाई आणि वासरू दिसतं, खूप छान वाटतं. इथून आतमध्ये आल्यानंतर बायका जात्यावरती गाणी म्हणत म्हणत दळण दळताना दिसतात. आता एक जातं रिकाम आहे म्हणून तिथं आमची कारभारीण जाऊन बसली, फोटो वगैरे काढले. आता या ठिकाणी या घरामध्ये चुलीवरचं जेवण चालू आहे आतमध्ये, असा एक देखावा उभा केलेला आहे. याच्या आतमध्ये एक घर आहे. इथं बसल्यानंतर याच्या पाठीमागे एक घर आहे, इथं चूल चालू आहे, ते सुद्धा आपण आतमध्ये जाऊन पाहूया. हे पहा, इथून आतमध्ये गेल्यानंतर ही इथली चौकट आहे ना, इथून आतमध्ये जायचं आणि इथंही अंधक दिसतंय, जरा अंधार पडलेला आहे. हो बघा, इथं चूल चालू आहे आणि चुलीवरती भाकऱ्या करायला चालू आहेत. हे पाहून आपण बाहेर यायचं. घराच्या अंगणामध्येच तुळशी वृंदावन आहे आणि त्याच्या समोरच विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. आपण इथं दर्शन घ्यायचं या मंदिरात. आणि समोर वासुदेव म्हणजे अलाराम ऑफ विलेज, ही वासुदेव ही ग्रामीण भागातली एक कृषी संस्कृतीशी जोडून असलेली ही एक संस्कृती आहे, जी सध्या काळाच्या ओघात लोप पावत चाललेली आहे. इथून आपण झोपाळ्यावरती सुद्धा असा आस्वाद घेऊ शकता झोपाळ्याचा. मंदिराच्या बाजूलाच दोन मावळे, एक ग्रामस्थ आणि एक मावळे अशी शेकोटीवरती शेकत बसलेले आहेत. आणि जर आपल्याला थंडी वाजत असेल तर शेकायचं, नाही तर असं आरामात येऊन पारावरती बसायचं, पाय खाली सोडून निवांत राहायचं. या पारावरती बसल्यानंतर हा सभोवतालचा परिसर व्यवस्थित पाहून घ्यायचा. एकदम मस्त वाटतं. शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या आणि असा झोपाळा वगैरे आहे. हे वातावरण एकदम असं असं वाटतं की आपण हा शिवकाळ जगत आहोत. एकदम रात्रीची वेळ आहे, खूप छान वाटतं. ही असा पूर्ण परिसर डोळ्यामध्ये साठवून घ्यायचा. आणि इथं या पटांगणामध्ये बाजूला मुलं विटीदांडू खेळतात. मग मी आणि शाहूसुद्धा यामध्ये सहभागी झालो. म्हणलं चला घेऊया या गोष्टीचा आनंद, आस्वाद. आणि मग आम्ही दोघंही उभा राहिलो, ॲक्टिंग केली विटीदांडू खेळायची, कारण हे पुतळे आहेत, प्रत्यक्षात खेळायचं म्हणलं तरी. मग आपण तसं उभा राहून मग इथून पुढे समोरच्या बाजूला ज्या ज्या पारावरती आपण बसलो त्या पाराच्या समोरच्या बाजूला आपण खाली उतरायला लागायचं.
आता त्या पारावरून खाली उतरल्यानंतर समोरच एक लोहाराचं कुटुंब दिसतं, जे आपल्या कामामध्ये मग्न आहे. तिथंही आपण व्यवस्थित फोटो वगैरे काढू शकता. पण फोटो काढताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की या कोणत्याही वस्तूला आपण हात लावायचा नाही, कारण या गोष्टी टिकल्या पाहिजेत, कारण लोकांना या गोष्टी दिसल्या पाहिजेत. त्यासाठी आपण या गोष्टींचं पावित्र्य आणि निगा राखायची. इथं ती लोहाराची मंडळी भात्यामध्ये अवजारं बनवायला चालू आहेत. असे हे चित्र इथं उभं आहे. तर मित्रांनो, मग हे सगळं पाहत पाहत आपण पुढे जायचं. हे पाहिल्यानंतर पुढे जायचं. पुढे एक विहीर आहे खाली खोलग्यामध्ये, खड्ड्यामध्ये. आता हे या घराच्या समोरच हे आहे. आता बघा, इथून आपण पुढे आलो.
ही विहीर आहे का? ही पहिलीच विहीर आहे का आता परत
ही शेळ्या, मेंढ्या
बनवलेली आहे.
बनवलेली आहे.
आणि या अशा पद्धतीचा एक जुना देखावा आहे.
हे काय झाप बनवलेलं आहे?
झाप बनवत आहेत, म्हणजे
त्यांचं घर आहे.
हा, त्यांची झोपडी.
घिसाडी म्हणतात ते, असे झाप वगैरे बनवणारी ही मंडळी आहे. इथून खाली एक विहीर आहे. इथून बायका पाणी घेऊन येतानाचं चित्र आहे. या विहिरीवरती पोचायचं.
5 फूट आहे सर.
विहिरीमध्ये घागर टाकलेलीच आहे बांधून. तर ह्या रहाटाच्या माध्यमातून ती घागर आपण वरती घ्यायची. पाणी जसं जुनं रहाटानं पाणी कसं शेंदायचं ती एक फील इथं येतो. असं पाणी काढायचं विहिरीमधून आणि बाहेर एक ओहळ आहे आणि याच्यामध्ये ते पाणी टाकायचं. अशी एक पूर्वीची सिस्टीम असायची. पाणी काढून जनावरं वगैरे पाणी पाजायला किंवा धुणं धुवायला हे पाणी अशा पद्धतीने इथं साठवायचं. मी काढल्यानंतर मग आमच्या कारभारणीला बी मोह आवरला नाही, तिनं पण काढलं.
ते शिवाजी उभा राहते बारके पोरं.
आणि मग इथं आम्ही हा थोडासा एन्जॉय केला, बघितलं की कसं वाटतंय. आणि हे बघून आम्ही आता पुढे पाटलाच्या वाड्याकडे जायला निघालो. तत्पूर्वी पुन्हा एकदा आम्ही झोपाळ्याचा आस्वाद घेतला, झोपाळ्यावरती बसलो. पुन्हा हा परिसर पुन्हा एकदा डोळ्यामध्ये साठवून घेतला आणि नंतर या बाजूनं मग सर्व हा परिसर निहाळत सुरुवातीला उजव्या साईडला आपल्याला चांभाराचं घर लागतं, त्यानंतर कासाराचं घर लागतं, त्यानंतर कुंभाराचं घर लागतं.
क्लॅरिटी आहे का जरा? एवढं दिवस त्याच्यावर चाललाय चेहरा.
अशी एका पुढे एक अशी ही शृंखला आहे. आणि हे पाहत पाहत आपण मग पाटलाच्या वाड्याकडं प्रस्थान करतोय.
रायगड चाललाय आज, हे प्रतापगड चाललाय आज.
तर हा पाटलाचा वाडा पाहण्यासारखा आहे. तर तिकडंच आपण चाललोय आता. चला तुम्हाला पाटलाचा वाडा सुद्धा दाखवतो. म्हणजे या शिवकालीन खेडेगावामध्ये 12 बलुतेदार आणि 18 आलुतेदारांचा जे मिलाप आहे आणि त्यांचं स्वराज्यामधलं जे योगदान आहे ते कशा पद्धतीनं होतं, हा एक सेटअप उभा केलेला आहे. हे पाहिल्यानंतर आपल्याला
हे त्यांची घर आहे का?
हा,
आपसुकच शिवकाळ पुढे येतो.
आणि हे कोणाचा?
तो पाटलांचा वाडा.
आता हे बघा, कुंभाराचं मडके बनवायला चालू आहेत.
पाटलांचा वाडा.
इथून पुढे गेल्यानंतर पायऱ्या लागतात आणि इथून वरती जायचं. आता इथून वरती गेल्यानंतर पाटलाच्या वाड्यासमोरच घोडा उभा असतो. आता ह्या घोड्यावरती मग तुम्ही फोटो काढू शकता. तुमची मुलं असतील तर त्यांच्यावर त्या घोड्यावरती तुम्ही बसवू शकता.
एवढं मजबूत आहे, लहान मुलांना बसण्यासारखं आहे. मोठ्यांचं काय माहिती नाही, परंतु आम्ही बसलो नाही, कारण त्यांनी आमच्यासोबत जे गाईड होते त्यांनी सांगितलं की तुम्ही बसवा. ते बसवा बसवा म्हणल्यानंतरच मी त्यांना बसवलं आणि मुलांचे फोटो काढले दोघांचेही. पहिल्यांदा शाहूला बसवलं, त्यानंतर शिवाला बसवलं आणि दोघांना बसवून नंतर मग फोटो काढून खाली उतरलो आम्ही.
हो.
आता शिवा बसले, शिवाच्या हातात दोरी दिली आणि ही दोरी पकडल्यानंतर एक फोटो काढला आणि मग खाली उतरलो, कारण मुलांना अपेक्षा असते की आता इथं आल्यानंतर काहीतरी करायचं, बघायचं, मला बसायचं असं.
सकाळी पेटवली जाते ती, संध्याकाळी मी जातो.
तिथून आल्यानंतर मग इथून पाटलाच्या वाड्यामध्ये एंट्री करतो. पाटलाच्या वाड्यामध्ये एंट्री केल्यानंतर डाव्या बाजूला पहिलं लागतं ते किचन. ऐसपैस आणि भरपूर असं भांड्यांनी भरलेलं, अनेक प्रकारची तांब्याची, पितळेची अशी विविध भांडी आहेत तिथं आणि जी आजपर्यंत आपण बघितली नाही ती जी जुनी आहेत सगळी, अशा पद्धतीचं इथं कलेक्शन आहे. सगळे पितळेची भांडे आहेत. स्टील, जर्मन ह्या गोष्टी खूप कमी प्रमाणात म्हणजे नाहीतच. त्यामुळं स्टील, जर्मन असेल, या जर्मनचा आपल्या आरोग्यावरती कसा परिणाम होतो हे आता आपण पाहतच आहोत. पण पूर्वीचं जीवन सुदृढ आणि सक्षम कसं होतं ते याच्यावरून लक्षात येतं. इथं पुढे आल्यानंतर असं आडकित्यांची एक ही आहे, म्युझियम टाईपच, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचा आडकिते आहेत, खलिते कशा द्यायचे त्या सर्व जुन्या गोष्टी सगळ्या जतन करून ठेवलेल्या आहेत.
हां, किती टाळ आहे,
इथं या फ्रेममध्ये भरपूर काही जुन्या गोष्टी आहेत, या सर्व पाहायच्या.
टाळ चिपळे
पुढं समोरच पाटील आणि पाटलीन सुद्धा बसलेली असते. इथं फोटो वगैरे काढायचं, घोंगड्यावरती बसले असतात. ते फोटो काढल्यानंतर पुढं झोपाळ्यावरती बसून मग बाहेर यायचं.
फायबरमध्ये.
बाहेर आल्यानंतरचा हा मधला परिसर आहे, हा असा दिसतो. एक प्रतापगडचाही व्ह्यू बनवलेला आहे त्यांनी. आणि इथं आल्यानंतर जर तुम्हाला आपण पूर्वीच्या काळी मावळे असतो तर आपण कसे असतो हे पाहण्याचं एक प्रतिकृती बनवली आहे. त्यात फक्त आपण उभा जायचं आणि उभा राहायचं, सेट व्हायचं. मग मी आणि आमची कारभारीण दोघंजण जाऊन सेट झालो. मस्तमध्ये दोघांनी फोटो काढले आणि जवळच छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, तिथं मानवंदना दिली. आणि दुसरं एक अजून मावळ्यांचं हे आहे तिथं, त्यातही सेट झालो, फोटो काढले आणि बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर ही बाहेरचे हा परिसर आहे. इथून आपण सुरुवात केली होती, तिथं परत आलो. तर इथं आल्यानंतर हा शिवकालीन खेडेगावचा परिसर इथं संपतो.
हे होतं शिवकालीन खेडेगाव आणि या शिवकालीन खेडेगावमध्ये शिवकालीन ज्या गोष्टी होत्या, म्हणजे शिवकालीन जे ग्रामीण जीवन होतं ते यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी पाटलाच्या वाड्यासहित जे 12 बलुते आणि 18 आलुतेदारांचं जे काम चालायचं ते सर्व या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कव्हर केले. आणि ते प्रतापगडच्या पायथ्याला हे शिवकालीन खेडेगाव आहे आणि या खेडेगावमध्ये तुम्हाला शिवकालीन ग्रामीण जीवन कसं होतं त्याची एक थोडीशी झलक या ठिकाणी पाहायला मिळते. तर जाताना किंवा येताना तुम्ही या ठिकाणी नक्की भेट द्या. फक्त 100 रुपये तिकीट आहे, परंतु तुम्हाला इतिहासात गेल्यासारखं वाटतं. आणि इथली जी लोक आहेत, इथली मॅनेजमेंट जी आहे ती खूप कोऑपरेटिव्ह आहे. तुम्हाला सर्व सविस्तर डिटेल्समध्ये माहिती देते. असं वाटतं की जणू तुम्ही शिवकाळ जगत आहात. तर या ठिकाणाला नक्की भेट द्या. धन्यवाद.